नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. मुंबईतील वरळी डोम सभागृहात हजारो नागरिक, कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या मेळाव्यात प्रथम मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी राज ठाकरेंनी सर्व मुद्द्यांचा समाचार घेत तडाखे बंद भाषण केलंय. तर हिंदी सक्ती आणि मराठीला मिळणारी दुय्यम वागणूक या मुद्द्यांना लक्ष्य करत राज ठाकरेंनी पुढचा धोका सांगितलाय. तर राज्यातील तमाम जनतेला सावध करत त्यांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलाय. महाराष्ट्रातील तमाम मराठी लोक आज एकत्र आले आहेत, मात्र आता हेच सरकार राजकारण करून तुम्हाला जातीत विभागतील, जातीचं कार्ड खेळतील, जातीपातीत विभागायला सुरू करतील असं सांगत राज ठाकरेंनी तमाम मराठी जनतेला एकजुटीचा आणि सावध राहण्याचा सल्ला दिलाय. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या संयुक्त असा विजयी मेळावा आज वरळी डोममध्ये पार पडलाय. या कार्यक्रमामध्ये प्रथम राज ठाकरेंची आणि नंतर उद्धव ठाकरेंची तोफ धडाडली. आपल्या डोळ्यांदेखत लचके तोडले जात आहेत, किती काळ सहन करायचं? काही म्हणतात यांचा म मराठीचा नाही, म महानगरपालिकेचा आहे. अरे म महाराष्ट्रासाठी काबीज करू, आज निवडणुका नाही, सत्ता येते जाते, आपली ताकद एकजुटीत हवी. दरवेळी संकट आलं की एकत्र येतो, संकट गेल्यावर भांडतो. आता हा नतद्रष्टपणा करायचा नाही. गेल्या विधानसभेत त्यांनी बटेंगे तो कटेंगे केलं, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी हल्ला चढवलाय. आज संपूर्ण ठाकरे कुटुंब विजयी मेळाव्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः ठाकरेंची तिसरी पिढी देखील हजर होती. यामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, अमित ठाकरे, शर्मिला ठाकरे यांनी एकत्र येत एकाच फ्रेममध्ये फोटो सेशन केल्याचं दिसून आले. आज राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रातील हिंदी भाषेच्या सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर दोघे ठाकरे बंधू एकत्र आलेत. तब्बल 18 ते 20 वर्षांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या मेळाव्याच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर एकत्र विराजमान झाले होते. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने दोन्ही नेत्यांनी जोरदार भाषण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. राज ठाकरे यांच्या विधानावर फडणवीसांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की आभार मानतो की त्यांनी दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचं श्रेय मला दिलं. बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद हे मलाच मिळतील असं फडणवीस यांनी म्हटलंय. तसेच मला सांगण्यात आलं होतं की विजयी मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदिलाचंही भाषण झालं होतं असा टोलाही त्यांनी लगावलाय. मराठी भाषेबद्दल न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये घ्या, आम्हालाच निवडून द्या असं ऐकायला मिळालं. हा मराठीचा विजयोत्सव नव्हता तर ही रुदाली होती असा टोलाही फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावलाय.
कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असला तरी कायदा सुव्यवस्था राहावी ही भूमिका असते. आंदोलन करायला काहीच हरकत नाही, पण आंदोलनाच्या आडून कोणी गुंडगिरी करत असेल, राजकीय स्वार्थ साधत असेल तर ते चुकीचं आहे, असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंनी भाषणात मोदींची शाळा काढली, त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणालेत की मला वाटतं भाषणादरम्यान राजकीय विचार दिला असता, मराठी माणसाच्या हितासाठी ॲक्शन प्लॅन दिला असता तर मराठी माणसाला आनंद झाला असता. मनसेच्या दणक्यानंतर मुंबईतील व्यावसायिक सुनील केडिया हा चांगलाच नरमल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या चुकीबद्दल मी माफी मागतो असं म्हणत सुशील केडियाने जाहीरपणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची माफी मागितली आहे. मनसैनिकांच्या कार्यकर्त्यांकडून सुशील केडिया यांच्या ऑफिसमध्ये तोडफोड करण्यात आली. मराठी हिंदीचा भाषावाद राज्यात सुरू असताना सुशील केडियाने मराठी न बोलण्याची मुजोरीची भाषा केली होती. इतकंच नाही तर राज ठाकरेंचा एकेरी उल्लेख करत सुशील केडियाने त्यांनाच चॅलेंज दिलं होतं. या प्रकरणावरून मनसेने आपल्या स्टाईलने सुशील केडियाला दणका दिलाय आणि त्यानंतर सुशील केडियाने केलेल्या उद्दामपणावर आपला माफीनामा दिलाय. विजयी मेळाव्यात लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की लाडक्या बहिणीचं पोर्टल बंद होणार आहे, नव्याने नोंदणी होणार नाही, आता बसा बोंबलत. देशात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्र थांबणार नाही, कर्ज काढतच राहणार असंही ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्राच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झालंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्ताने जमा होईल. अदिती तटकरे यांनी जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं देखील माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली आहे. दिवा आगासन रोडवरील बेडीकर नगर इथे आज सकाळी एक दुर्दैवी अपघात घडलाय. रस्ता ओलांडत असताना ट्रक खाली आल्याने दीपक हेमले नामक ज्येष्ठ नागरिकाचा जागीच मृत्यू झालाय. तर दीपक हेमले हे एका डोळ्याने अंध होते, त्यामुळे रस्ता ओलांडताना दृष्टीअभावी त्यांना ट्रकची चाहूल न लागल्याने हा अपघात घडल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. तर अपघाताची माहिती मिळताच दिवा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आहे. मृतदेह त्वरित शिवाजी महाराज रुग्णालयात पंचनामा करण्यासाठी पाठवण्यात आलाय. अपघातानंतर ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दिवा पोलीस पुढील तपास करते. भारत इंग्लंड दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतकडे विजयाची संधी आहे. दुसऱ्या डावात यशस्वी जयस्वालने जबरदस्त कामगिरी करून सेहवाग द्रविडचा विक्रम मोडला. कसोटी क्रिकेटमध्ये यशस्वी जयस्वालने नवा अध्याय लिहिलाय. यशस्वी जयस्वालने दुसऱ्या कसोटीच्या दुसऱ्या डावात ही कामगिरी केली. यासह त्याने दिग्गज राहुल द्रविड आणि वीरेंद्र सेहवाग यांचा विक्रम मोडीत काढलाय आणि एजबस्टन कसोटीच्या दोन्ही डावात मिळून यशस्वी जयस्वालने 115 धावांची खेळी केली आहे. त्याने पहिल्या डावात 87 धावा तर दुसऱ्या डावात 28 धावा केल्यात. यासह यशस्वी जयस्वालने कसोटी क्रिकेटमध्ये 2000 धावा पूर्ण केल्यात. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.